नमस्कार मंडळी, स्वागत आहे Marathi Chaitanya या यूट्यूब चॅनलवर. बाप्पाची मूर्ती घरी बसवताना काही गोष्टी लक्षात ठेवणे फार महत्त्वाचे आहे. चला तर मग गणेश मूर्तीची दिशा कोणती असावी, गणपतीचे आसन कोणते असावे, बाप्पाची सोंड कोणत्या बाजूला असावी, मूर्तीमध्ये अजून कोणत्या गोष्टी असाव्यात, मूर्ती कोणत्या रंगाची असावी, या सगळ्या गोष्टींची माहिती. गणेश मूर्तीची दिशा कोणती असावी? वास्तुशास्त्रानुसार घरात गणपतीची मूर्ती किंवा फोटो ठेवताना काही गोष्टींची काळजी घेणे फार महत्त्वाचे आहे. योग्य ठिकाणी न स्थापन केल्यास अनेक अडचणी येऊ शकतात. श्री गणेशांची मूर्ती वास्तुशास्त्रानुसार ईशान्य, पूर्व ईशान्य किंवा उत्तर दिशेला ठेवणे श्रेयस्कर असते. गणपतीची मूर्ती दक्षिण दिशेला ठेवणे नेहमी टाळावे. तसेच शौचालय, डस्टबिन, स्टोअर रूम किंवा पायऱ्यांखाली गणपतीची मूर्ती स्थापित करू नये. गणपतीचे आसन कोणते असावे? गणपतीची मूर्ती घरी आणताना ती मूर्ती ललित आसनात बसलेल्या स्वरूपात आहे की नाही ते नक्की पाहावे. मूर-, अशी मूर्ती शांततेचे प्रतीक असते आणि अशी मूर्ती घरी बसवली तर ती घरात शांतता आणते. यामुळे घरात सुख समृद्धी कायम टिकून राहते. बाप्पांची सोंड कोणत्या बाजूला असावी? गणपतीची सोंड ही नेहमी डाव्या बाजूला झुकलेली असावी. अशी मूर्ती नेहमी यश आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. बाप्पांच्या मूर्तीमध्ये अजून कोणत्या गोष्टी असाव्या? गणपतीच्या डाव्या हातात मोदक हवा. त्यांच्या चरणाजवळ मूषक वाहन असायला हवे. उजव्या हाताची तीन बोटे उघडी आणि पहिला बोट अंगठ्याला स्पर्श करणारा असावा. जर गणपतीच्या डाव्या हातात मोदक नसेल तर तुम्ही जे नैवेद्य दाखवता तो मोदक गणपतीच्या हातात ठेवला तरी चालतो. गणपतीची मूर्ती कोणत्या रंगाची असावी? मूर्तीचा रंग पांढरा किंवा शेंदुरी असावा. पांढरा रंग नेहमी जीवनात सुख आणि शांती, समृद्धी प्रदान करतो, तर शेंदूर रंग हा आत्मविकासाची इच्छा पूर्ण करतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. कमेंट सेक्शनमध्ये सांगा अजून या प्रकारच्या कोणत्या व्हिडिओ हव्या असतील तर. Marathi Chaitanya या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.